काय बाबा तुझं
खायचं नाही
चिकन तळून
काय बेटे बाळा?
नाही रे. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हर्ष मस्ती ऑफकोर्स असणारच आहे, पण बाकीचं काय काय होतं या दिवसभरामध्ये ते पण दाखवणार आहे. हर्षाला बघा, हाय कर, हाय हाय, ताता ताता. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूयात. हर्ष काय करायला? ट्रेन तयार करायला ट्रेन हे पिलो
विचार.
हे पाहिजे, हे पाहिजे, धर, तोंडात पाणी सुटलं बघ.
येऊन घे म्हण.
घे. नको हे पाहिजे, हे पाहिजे,
तो का लहान आहे?
हे पाहिजे, हे ना कापू. हे पाहिजे,
बी काढलीस त्याच्यातल्या?
मोठं पाहिजे म्हणे. घे.
काय करणार ते बाळा?
हे हे इथे ठेवू.
घे तू, घे तू, घे, तुला कुठलं पाहिजे ते घे. खा आता.
मला नको बाबा, तू खा.
तू खा, तू खा,
तुझ्या तोंडात पाणी सुटलं बघ.
खा
खा खाणार?
तू खा.
मला नको बाई, मी खात नाही ते. नो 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 नो, तू खा. इथे पडलं, असं टाकायचं नसतंय ते. धर. लिंबू खातेस तू? लिंबू कसे खायचे ते?
हर्षा काय बेटे,
लिंबू लवर बघा, लिंबू लवर,
काय बेटे बाळा?
लिंबू लवर तू.
आंबट आहे बाळा, सोड. दात बघ कसे होतात माझे.
खा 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 खा.
खा खा आले का? खा
नको, तुला झालं. धर,
खा तू, बस बस.
खा खा, बस, असे बस, असं खा.
थांब.
तर मंडळी, ही चिकन आणलं आहे हर्ष पप्पांनी, तर त्याचं मी बिर्याणी आणि थोडं फ्राय करणार आहे. तर इथे जवळ बिर्याणीच्या चिकनमध्ये दही घातलं आहे, आलं लसूण पेस्ट, बिर्याणी मसाला आणि ह्याच्यात आणि लिंबू पिळलं आहे, ह्याच्यात पण सेम घातलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं तिखट टाकते थोडंसं, आणि ह्याच्यामध्ये पण टाकते. तू म्हणते चालताय.
हर्षू, झालं लिंबू खाऊन?
मध्ये मध्ये बोलायचं.
गुड्ड्या कसं रे बाबा खायला असं आंबट.
आता हळद थोडी थोडी. ए,
बी मिळाली, टाक काढून लेका.
नाही, बी बी काढून दिलो की. आता मीठ टाकते.
खोकू लागतंय हा लेका तुला, बघ पाहिजे तर. बघ तोंड कसं उलाय.
मीठ थोडं थोडं. आता हे सगळं टाकून झालेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं छानपैकी हातानंच या मसाला. बिर्याणीसाठी आणि ही फ्रायसाठी. फ्राय करताना याच्यामध्ये
हर्षा बघा कसं करायलाय लिंबू.
आंबट लागे ना, आंबट लागे ना,
खा तू लेका, खा.
आंबट लागे ना, लागे ना आंबट तुला. हे खाणार? <laughs> हे बी खाणार, हे खाणार.
नको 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 लेका.
शिजलं नाही ते, शिजल्यावर खा.
काय लिंबू खाऊन संपव.
हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देते आणि करताना तुम्हाला दाखवते. आता हर्ष बघा काय काय करायला आहे माझा. झालं ले पुरे कर की आता. किती लिंबू खातेस आंबट डव. विस्कटला, तूच विस्कटलाच की. बघ बघ बघ, पडशील बा त्याच्यावर ना, पडशील की. काय झालं पायाला? बू झाली.
हर्ष काय करायला दाखव इकडं. ऐ पडलं. काय करणार ते? <laughs> तसं राहतंय ते. ऐक माताला माताला आला माझ्या. ऐ माताला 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 माताला. मी तसं करायचं. राहत नाही पिल्लो तसं, राहत नाही तसं. अशा अशा पडता येतं. काय करणार त्याच्या? आणि ट्रेन तयार करणार. कर. अरे छान छान विस्कटले सगळं. बघ ते खाऊ ठेव, खायचं ते. काढून देऊ, थांब. कुठलं खाणार? हे हे खाणार, हे खाणार, हे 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 ते काय, ते काय सांग, ते काय सांग. हे खाणार? काढू, काढायचं हे. काढ. घे घे. काय आहे त्याच्यात? अक्रोड. धर हे खा, धर हे नको. अक्रोड खायचं तर छान. खायचं धर. आ हे घे. 1 2 3 4 5 6. असं म्हण तू म्हण. 1 चढ सोनू, पप्पाच्या अंगावर चढ. अय्ये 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 अय्ये, डोक्यावर <laughs> पडलं. दही अंडी कोसळली. दही अंडी खेळवलाय तो. नाही रे, चढलं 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 चढलं. तर मंडळी बिर्याणी करण्यासाठी बघा तेजपत्त्याचं पान, तेल टाकले, तेजपत्त्याचं पान, परत काळी मिरी टाकले, 2 लवंगा, परत कांदा कांदा टाकलाय. कांदा जरा भाजून घ्यायचा, टोमॅटो टाकून घ्यायचा. नानू हे काय केलीस? सगळे शांदा इकडे बघ जरा, इकडे बघ. माझ्या पोरानं बघा सगळं सांडवून ठेवलंय, लवंग आणि मिरी सगळं सांडवून टाकल्यान. हर्षा सगळं सांडलेस. आणि इकडे हर्षचे पप्पा चहा पितायत. <laughs> आणि हर्षा पप्पांनी बघितलं नाही काय सांडवताना?
बघितलो की सांडवतो की माझा लेक.
सांडू दे की भरणार कोणते? सांडवू दे की माझा लेक म्हणे.
दिवसभर काय करतेस तू काम?
काय करतेस सांगतो की जरा लिस्ट बनवून काय करतोय.
कुठे इकडं घालायचं हे ह्याच्यात सरक.
हर्षू ती काय बाबा तुझं?
ए खायचं नाही ते का?
आई खायचं नाही, लवंग खातेस?
खायचं नाही का ते?
काय केले सांग तू जरासा पराक्रम. पराक्रम केल्याने माझ्या बाळान. तर मंडळी बघा आता कांदा टोमॅटो सर्व व्यवस्थित भाजले. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व आता थोडं भाजून घ्यायचं. ही डायरेक्ट कुकरमधली बिर्याणी आहे, म्हणजे सेपरेट तांदूळ शिजवून नंतर सेपरेट चिकन असं घेतलेलं नाही, डायरेक्ट बिर्याणी तयार होते. आता हा धुवून घेतलेला तांदूळ आहे ना तो पण याच्यामध्ये घालायचा. आता पाणी घालायचं.
म्हणजे तांदळानुसार जेवढं आवश्यक आहे तेवढंच पाणी घालायचं. आता कोथिंबीर घालायची. आता मी फूड कलर घालते. हा माझ्याकडे ऑरेंज कलरचा फूड कलर आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालते, मिक्स करायचं आणि हा कलर थोडा. आता झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या, झाली बिर्याणी तयार. आता हे फ्राय करण्यासाठी बघा याच्यामध्ये थोडं मैदा आणि तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे आणि तेल तापायला ठेवलं आहे. आता हे तळून घेणार आहे. ते चिकन तळून घेतलंय आणि हर्षला भरवत आहेत हर्ष पप्पा. पप्पा भरवलेत तुला हर्षू. इथे चिकन तळतंय. कसं झालंय हर्ष, कसं झालंय?
एक नंबर,
एक नंबर झालंय. होय रे.